याज्ञवल्क्य म्हणतात, हे भरद्वाज, मी श्रीरामचंद्रांच्या गुणांची कथा सांगतो, ती तुम्ही आदराने ऐका. तुलसीदास म्हणतात, मान व मद सोडून जन्म मृत्यूचा नाश करणाऱ्या श्रीरामांना भजा. हिमालय पर्वतामध्ये एक मोठी पवित्र गुहा होती. तिच्या जवळूनच सुंदर गंगा वाहत होती. तो परमपवित्र आश्रम पाहून नारदांच्या मनाला अतिशय आनंद झाला. पर्वत, नदी आणि वनाचे सुंदर विभाग पाहून नारदांना लक्ष्मीकांत भगवंतांविषयी प्रेम वाटू लागले. भगवंतांचे स्मरण करताच त्यांच्या म्हणजे नारदांच्या शापाची गती, दक्ष प्रजापतीने नारदांना शाप दिला होता म्हणून ते एका जागी थांबू शकत नव्हते, ती थांबली आणि त्यांचे मन स्वभावतःच निर्मळ असल्यामुळे त्यांची समाधी लागली. नारदांची स्थिती पाहून देवराज इंद्र घाबरला. त्याने कामदेवाला बोलावून त्याचा आदरसत्कार केला आणि म्हटले, माझ्या कल्याणासाठी तू आपल्या सहाय्यकांच्यासह नारदांची समाधी भंग करण्यास जा. हे ऐकून कामदेव मनात प्रसन्न होऊन निघाला. इंद्राच्या मनात भीती वाटत होती की देवर्षी नारदांना माझ्या पुरी अमरावतीचे राज्य हवे आहे. जगामध्ये जे कामी व लोभी असतात ते दुष्ट कावळ्याप्रमाणे सर्वांना घाबरतात. ज्याप्रमाणे मूर्ख कुत्रा सिंहाला पाहून वाळलेले हाड तोंडात धरून पळत सुटतो, त्या मूर्खाला वाटते की आपले हाडूक सिंह पळवून नेईल, त्याप्रमाणे इंद्राला नारद आपले राज्य हिरावून घेतील असा विचार करताना लाज वाटली नाही. जेव्हा कामदेव त्या आश्रमात गेला तेव्हा त्याने आपल्या मायेने तेथे वसंत ऋतू उत्पन्न केला. त्यामुळे नाना तऱ्हेच्या वृक्षांवर रंगीबेरंगी फुले उमलली. त्याच्यावर बसून कोकिळा कुहू कुहू करू लागल्या आणि भ्रमर गुंजारव करू लागले. कामाग्नी भडकविणाऱ्या तीन प्रकारच्या शीतल, मंद व सुगंधी हवेच्या लहरी वाहू लागल्या. रंभा इत्यादी कामकलेमध्ये निपुण असलेल्या सर्व नवयौवना देवांगना अनेक प्रकारच्या ताना घेत गाऊ लागल्या आणि हातात चेंडू घेऊन नाना प्रकारचे खेळ खेळू लागल्या. कामदेव आपल्या या सहाय्यकांना पाहून प्रसन्न झाला आणि त्याने नाना प्रकारचे मायाजाल पसरले. परंतु कामदेवाची कोणतीही कला मुनींवर प्रभाव टाकू शकली नाही. तेव्हा तो पापी कामदेव स्वतःच्या नाशाच्या भीतीने घाबरून गेला. लक्ष्मीपती भगवंत ज्याचे रक्षक असतील त्याची धर्ममर्यादा कोण भंग करू शकेल? तेव्हा कामदेवाने फार घाबरून व मनात पराजय मान्य करून आपल्या सहकाऱ्यांसह मोठ्या दीनतेने मुनींचे पाय धरले.
नारदांना मुळीच राग आला नाही. त्यांनी गोड शब्दात कामदेवाचे समाधान केले. तेव्हा मुनींच्या चरणी मस्तक ठेवून व त्यांची आज्ञा घेऊन आपल्या सहकाऱ्यांसह तो परत गेला. देवराज इंद्राच्या सभेत जाऊन त्याने मुनींचे शील आणि आपले कर्तृत्व सांगितले. ते ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी मुनींची प्रशंसा करीत श्रीहरींना नमन केले. मग नारद श्री शिवांच्याकडे गेले. त्यांच्या मनात अहंकार उत्पन्न झाला की मी कामदेवाला जिंकले. त्यांनी शिवांना कामदेवाची करणी सांगितली. शिवांनी त्यांना आपला आवडता समजून असा उपदेश दिला. हे मुनी, मी तुम्हाला वारंवार विनंती करतो की ही कथा तुम्ही मला जशी सांगितली तशी भगवान श्रीहरींना कधी सांगू नका. बोलण्याच्या ओघात विषय आला तरीही लपवून ठेवा. श्री शिवांनी हा त्यांचा भल्याचा उपदेश केला, परंतु नारदांना तो पटला नाही. हे भरद्वाज, आता गंमत ऐका. श्रीहरींची इच्छा मोठी बलवान आहे. श्रीरामचंद्रांना जे करायचे असते तेच होते. त्याविरुद्ध करू शकेल असा कोणीही नाही. शिवांचे बोलणे नारदांना रुचले नाही. तेव्हा ते तेथून ब्रह्मलोकी गेले. एकदा गानविद्येत कुशल असलेले मुनिनाथ नारद हाती सुंदर वीणा घेऊन हरिगुण गात गात क्षीरसागरात गेले. तेथे मूर्तिमंत वेदांत तत्व असलेले लक्ष्मीनिवास भगवान नारायण राहतात. भगवान लक्ष्मीकांत उभे राहून नारदांना आनंदाने भेटले आणि ते ऋषी नारदांसोबत आसनावर बसले. चराचराचे स्वामी भगवान हसून म्हणाले, हे मुनी, आज बऱ्याच दिवसांनी येण्याची दया केली. जरी श्री शिवांनी नारदांना पूर्वीच हे सांगू नका अशी सूचना केली होती, तरीही त्यांनी कामदेवाची सर्व करणी भगवंतांना सांगितली. श्री रघुनाथांची माया मोठी प्रबळ असते, ती मोहित करू शकणार नाही असा या जगात कोण जन्मला आहे? भगवान तटस्थपणे वरवर कोमल स्वरात म्हणाले, हे मुनिराज, तुमचे स्मरण केल्यानेही इतरांचे मोह, काम, मद व अभिमान हे नाहीसे होतात, मग तुमच्याबद्दल काय बोलायचे? हे मुनी, ज्याच्या हृदयात ज्ञानवैराग्य नसते त्याच्या मनात मोह येतो. तुम्ही तर ब्रह्मचर्य व्रतामध्ये तत्पर आणि मोठ्या धीर बुद्धीचे आहात. तुम्हाला कामदेव कधी त्रास देऊ शकेल का? नारदांनी मोठ्या अभिमानाने म्हटले की भगवन, ही सर्व तुमची कृपा आहे. करुणानिधान भगवंतांनी मनात विचार करून पाहिले की यांच्या मनात प्रचंड गर्वाच्या वृक्षाचा अंकुर उत्पन्न झाला आहे. सेवकांचे हित करणे हे माझे ब्रीद आहे. तेव्हा मी तो अंकुर ताबडतोब उपटून टाकतो. मुनींचे कल्याण आणि माझा गमतीचा खेळ होईल असा उपाय आपण अवश्य करावा.